भाजी आणायला गेल्यावर किंवा मार्केटमधून काहीही छोटं मोठं साहित्य आणायला गेल्यावर आपल्याला त्या दुकानदार त्या साहित्यासोबत अशी पॉलिथीन बॅग देतो, म्हणजे ते साहित्य आपल्याला या पॉलिथीन बॅगमध्ये भरून दिलं जातं आणि घरी आल्यानंतर या पॉलिथीन बॅगमध्ये आपण कचरा भरून फेकण्यासाठी उपयोगाला पडतील म्हणून या पॉलिथीन बॅग सांभाळून ठेवतो. पण या दसरा दिवाळीला तुम्ही ह्या पॉलिथीन बॅग्स अजिबात फेकू नका. यापासून बनवू शकतो आपल्या दाराची शोभा वाढवणारं मस्त असं झेंडूच्या फुलांचं तोरण प्लास्टिक बॅगपासून. तर कुठलीही प्लास्टिक बॅग तुम्ही न फेकता अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने हे तोरणं बनवू शकता. मार्केटमधून विकत आणायला गेलं तर ही खूपच महाग भेटतात, तर घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर इथे पाहू शकता माझ्याकडे एक जुनीच पॉलिथीन बॅग आहे पिवळ्या रंगाची. पिवळ्याच रंगाची नाही तर तुम्ही कुठल्याही रंगाची इथे पॉलिथीन घेऊ शकता. आपली फुलं सुंदरच होणार आहेत आणि आपलं तोरणही सुंदरच होणार आहे. तर इथे ही पॉलिथीन बॅग आहे, हिला मी मस्त छान फ्लॅट करून घेतलेलं आहे. याच्या घड्या ज्या आहेत तिथे पाहू शकता मस्त अशा मी एकदम प्रेस करून घेत आहे. आता काय करायचं आहे, ही जी मोठी घडी घातलेली आहे ना तिला असं आपल्याला एक फोल्ड मारायचा आहे. आता हा जो फोल्ड केलेला आहे या परत आपल्याला दुसरा फोल्ड मारायचा आहे आणि आपली इथे एक मस्त अशी घडी तयार झालेली आहे. मस्त याला सपाट करून घेऊया आणि जो पकडण्याचा भाग आहे ना तो आपल्याला कात्रीने कट करून टाकायचा आहे. ही कॅरी बॅग थोडीशी सरळ केली की आता आपल्याला पुन्हा एक यावर घडी घालून घ्यायची आहे. पुन्हा याला थोडंसं सपाट करून आणखीन एक घडी घालायची आहे. आता काय करायचं आहे, याला मधोमध पकडायचं आणि याला आपल्याला स्टेपल करून घ्यायचं आहे. इथे एक स्टेपलरची पिन मारून घ्यायची आहे अगदी मधोमध, म्हणजे आपली ही घडी अजिबात हलणार नाही. आता यानंतर आपल्याला कुठलंही गोल आकाराचं छोटंसं एक भांडं घ्यायचं आहे. आपल्याला फूल कुठल्या साईजमध्ये हवं आहे तेवढं आपल्याला इथे एक भांडं घ्यायचं आहे. आता इथे मी कप घेतलेला आहे प्लास्टिकचा छोटा, तो याच्यावर मी पेनाने मार्किंग करून घेत आहे एक असा राऊंड. आता हे आपलं आखून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, या घडीची जी बंद बाजू आहे ना त्याच्यामध्ये अशी कात्री घालून आपल्याला ती बंद बाजू कट करून घ्यायची आहे. असा हा कट मारल्यामुळे आतून सुद्धा एखादी बाजू बंद असेल तर ती मोकळी होईल आणि आपल्या पाकळ्या छान मोकळ्या सुटसुटीत होतील. बाकी सगळं कट करत बसायचं नाही, फक्त जी मोठी घडी आहे ना तीच आपल्याला कट करून घ्यायची आहे. यानंतर आपण जो राऊंड करून घेतलेला आहे त्याच्या मापानेच आपल्याला इथे हा बाकीचा एक्स्ट्राचा भाग कापून घ्यायचा आहे आणि मस्त याचा छान गोल करून घ्यायचा आहे.
आता आपला हा गोल राऊंड कट करून झालेला आहे. आता काय करायचं आहे, आपण स्टेपल केलेला आहे ना तिथपर्यंतच आपल्याला इथे कट मारायचा आहे. असे 4 कट मारायचे आहेत समोरासमोर. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी आपल्याला असे हे समोरासमोर 4 कट मारून झाले की काय करायचं आहे, जो प्रत्येकी 4 कट मारलेले आहेत त्याचा एक एक भाग आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला असे 2-2 किंवा 3-3 असे कट लावून घ्यायचे आहे. तर आपलं फूल किती लहान किंवा किती मोठं आहे त्याप्रमाणेच आपल्याला इथे कट लावायचे आहे. तर चारही या पाकळ्यांमध्ये पुन्हा एकदा मी 3-3 कट लावून घेत आहे. तर लक्षात ठेवा, अगदी शेवटपर्यंत करायचं नाही, जिथपर्यंत आपली स्टेपलरची पिन आहे ना तिथपर्यंतच आपल्याला हे कट लावून घ्यायचे आहेत. तर आपलं हे फूल सगळीकडनं मस्त छान कट झालेलं आहे, कुठंही आपलं इथे पाकळी तुटलेली नाही आहे, इथे पाहू शकता. आता काय करायचं, एक एक पाकळी सेपरेट न करता हे फूल आपल्या हातावर असं आडवं ठेवायचं आणि मस्त असं छान घोळून घ्यायचं. असं घोळल्यामुळे काय होतं की ह्याची एक एक पाकळी आपोआप मस्त छान सेपरेट होते, इथे पाहू शकता. आणि असं थोडंसं हलक्या हाताने थोडंसं थोडंसं वर ओढायचं आहे, सेपरेट करायचं आहे. आणि ते पाहू शकता मस्त सुंदर आपलं हे झेंडूचं फूल, कोणी म्हणणारही नाही की हे पॉलिथिन बॅगचं आहे, अगदी हुबेहूब आपलं हे झेंडूचं फूल दिसत आहे, इथे पाहू शकता. आणि अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या पॉलिथिनपासून मी ते फुलं बनवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही जेवढ्या पॉलिथिन बॅग मी तुम्हाला दाखवल्या होत्या, इथे पांढऱ्या रंगाचं फूल आहे, पिवळ्या रंगाचं आहे, नारंगी रंगाचं आहे, त्याचबरोबर हिरव्या रंगाचं सुद्धा आहे. आणि अशी तुम्ही भरपूर फुलं बनवून भरपूर असं मोठं तोरण बनवू शकता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये, तुमच्या दरवाजाच्या साईजमध्ये. तर इथे मी जेवढी फुलं बनवली होती तर तेवढ्याचं तुम्हाला इथे तोरण कसं बनवायचं ते दाखवत आहे. तर तोरण बनवण्यासाठी आपल्याला धागा जो गोधडी बनवण्यासाठी वापरला जातो ना, जाड असा धागा, तो घ्यायचा आहे. आणि सुई आपली नॉर्मल जी आपण कपडे शिवण्यासाठी जी सुई वापरतो ना मोठ्या आकाराची, ती सुई घ्यायची आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे काही स्ट्रॉ आहेत. नारळ पाणी प्यायला गेल्यावर मी त्यांच्याकडून 2 एक्स्ट्रा असे स्ट्रॉ मागून घेतले होते. तर असे हे एका स्ट्रॉमध्ये आपले चांगले 8-9 1-1 इंचाचे असे तुकडे होतात. तर हे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या सुई धाग्याने याच्यामध्ये एक स्ट्रॉ ओवून घ्यायचा आणि त्याच्या विरुद्ध दिशेने पुन्हा एकदा सुई काढून हा स्ट्रॉ असा टक करून घ्यायचा आहे, म्हणजे याला एक गाठ बसली जाईल, आपला स्ट्रॉ निघणार नाही. यानंतर आपल्याला कशी डिझाईन करायची आहे, पहिलं कुठलं फूल लावायचं आहे ते बघायचं. तर मी इथे हिरवी आणि पिवळ्या फुलांचं तोरण बनवत आहे. तर पहिलं हिरवं फूल घातलेलं आहे, त्यानंतर पुन्हा एकदा स्ट्रॉ घालून याच्यामध्ये नंतर पिवळं फूल घालणार आहे.
आणि पिवळं फूल झाल्यानंतर यामध्ये पुन्हा एकदा स्ट्रॉ घालून अशाच पद्धतीने एकदा स्ट्रॉ आणि एकदा फूल असं हे करून आपलं हे सुंदर तोरण ओवून घ्यायचं आहे. आणि ते पाहू शकता खूपच सुंदर आकर्षक आपलं हे छोटंसं तोरण मी तुम्हाला दाखवण्यासाठी बनवलेलं आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही भरपूर मोठं असं तोरण बनवू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला या टाकाऊ पॉलिथिन बॅगपासून सुंदर अशी झेंडूची फुलं बनवायची पद्धत आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.